खडकावरती शिवबाचं देणं, हो शिवबाचं देणं. विशाल मजबूत किल्ला याचा सागरात डंका, अरे शिवरायाने नाव ठेवलं. तुझा काळा हुनी महान. शिवाजी महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही विचार करत असाल ही कसली तयारी सुरू आहे, तर ही आमच्या गडगर्जना या महानाट्याची तयारी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता हा एक छोटासा रूम मिळाला आहे आम्हाला, जो की आम्ही तिथे अधूनमधून आराम करत असतो. जो थिएटरचा रूम आहे हा, आणि ही माझी मैत्रीण आहे आणि ही मी. <laughs> सो बाहेर हा सगळा असा पसारा पडलेला आहे, पण हा थोडासा इग्नोर करू शकता तुम्ही, कारण हे आज आमची रंगीत तालीम आहे, तर त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आज कपडे मिळणार आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते बाहेरच्या आवारात काय काय सुरू आहे. ॲक्च्युली आम्ही कुठल्या थिएटरमध्ये आहोत हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की ही माझी मैत्रीण किरण पावसे. आम्ही दोघी फार वर्षापासून एकत्र आहोत, आम्ही दोघी एकत्र थिएटर करतो. ही तयारी तुम्ही बघू शकता, हे सगळे डान्सर्स आहेत आणि ह्यांनी इतकी मजबूत तयारी केली आहे ना, सगळे आर्टिस्ट खूप ग्रेट आहेत आमचे. म्हणजे मी तुम्हाला असं खोटं खोटं तारीफ नाही करत आहे सगळ्यांची, बट हे जी काय पूर्ण टीम आहे, ही संपूर्ण टीम ही प्रचंड आमची मेहनती आहे आणि सगळे तेवढ्याच जोमाने तयारी करतायत, कारण आम्हाला नाटक म्हणजे हे ॲक्च्युली नाटक नाही आहे, हे महानाट्य आहे. तर ह्या महानाट्याला व्यवस्थितरित्या न्याय कसा देता येईल हाच प्रयत्न आहे आम्हा सगळ्यांचा. सो तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत असू द्यात. बाकी थिएटर कोणतं आहे हे तर तुम्ही आत्तापर्यंत ओळखलंच असेल. हे भायखळा ईस्टमध्ये असणारं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नावाने ओळखलं जाणारं हे थिएटर आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, थिएटरच्या आतमध्ये एंट्री केल्या केल्या अण्णाभाऊ साठेंची जी काही आत्तापर्यंतची पुस्तकं आहेत किंवा त्यांनी जे काही आत्तापर्यंत लिखाण लिखाणामध्ये जे काही आ म्हणजे त्यांच्या लिखाणात जे काही आलेलं आहे आत्तापर्यंतच्या, ते सगळं इथे तुम्हाला एंट्री केल्या केल्या तुम्हाला पाहायला मिळेल. आणि खूप सुंदररित्या हे इतकं छान असं इथे लावलेलं आहे सगळं. आणि हे पाहिल्यावर तर असं पाय अगदी निघतच नाही तिथून. आणि बाकी तुम्ही गेटच्या बाहेर आल्यावर बघू शकता, इतकं सुंदर इथे झाड आहे ना, ह्या सगळ्यांचा टाइमपास असा सुरू आहे काही ना काहीतरी, कारण फार मोठी टीम आहे. सो जो तो आपल्या आपल्या प्रकारे <laughs> थोडासा ब्रेक जरी मिळाला तरी सगळेजण थोडीशी मस्तीही चालतेच. हे झाड आम्ही विचारलं तर हे झाड बऱ्याचशा लोकांनी आम्हाला सांगितलं की हे बेलाचं झाड आहे, बट हे बेलाचं झाड नाही आहे, माहीत नाही हे कसलं झाड आहे, पण ह्या झाडाची फुलं इतकी सुंदर आहेत तुम्हाला म्हणून सांगू.
खूपच सुंदर आहेत आणि त्याचा सुगंधही फारच छान आहे. आणि हा बाहेरचा आवार जो की वरच्या फ्लोअरला एक असं फार मोठा हॉल आहे वरती स्टेअर्स चढून गेल्यानंतर, बट त्या तिथे आम्ही काही गेलो नाही कारण आमचं तिथे काही काम नव्हतं. बट ह्या थिएटरला बाहेरून बरेचसे एंट्री आहेत, म्हणजे तुम्ही विचारही करू शकत नाही, तुम्ही कुठूनही इन झालात तरीसुद्धा तुम्ही बॅकस्टेजला जाऊ शकता. इतकं सुंदर आहे थिएटर. सो आता मी तुम्हाला मागच्या एंट्रीज ज्या काही आहेत त्या सगळ्या दाखवणार आहे. ही पहिली एंट्री आणि <laughs> थोडीशी मस्ती करणार आहोत आम्ही. ही दुसरी एंट्री जी की आम्ही इथून एंट्री करतो आहोत. कुठूनही एंट्री केलात तरी तुम्ही बॅकस्टेजला जाणारच आहात, हे तर ठरलेलंच आहे. बाकी थिएटर तुम्ही बघाल आतून तर खूपच सुंदर आहे. असं मिनी थिएटर आम्ही आत्तापर्यंत पाहिलं नाही, इतकं सुंदर हे थिएटर बांधलेलं आहे. आणि आम्हाला असं कळलं आहे की हे रिनोव्हेशन झालेलं आहे आत्ता नवीन नवीन. सो आम्ही पण कधी आलो नव्हतो या थिएटरला, बट आता आम्ही आलो आणि आम्हाला प्रचंड मज्जा येते. आम्ही थोडीशी मजा करूनच जाणार आहोत. माहीत नाही आता शो कधी लागेल आमचा इथे. इथे शो लागल्यानंतर ती एक वेगळी मजा असेलच, पण ही बघा, ही आम्ही आता मजा करणार आहोत. हे इतकी सुंदर झाडं आणि हे सगळं पाहून आहे ना आम्हाला प्रचंड धमाल करावीशी वाटते इथे. आणि आम्हाला असं वाटलं की तुम्हाला हा सगळा आजूबाजूचा परिसर दाखवावा म्हणून आम्ही ह्या व्हिडिओ म्हणजे आम्ही हा व्हिडिओ बनवला आणि शूट करतोय आम्ही हे सगळं. हां, <laughs> पाखरं उडतायत. <laughs> सो असं जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. हल्ली तर मराठी थिएटरमध्ये जाणं लोकांनी फारच कमी केलं आहे, पण मी नक्की सांगेन तुम्हाला आवर्जून की तुम्ही जा आणि बघा. कलाकृती पाहिल्याशिवाय कोणालाही म्हणजे आम्ही आम्ही इतकी मेहनत घेतो ना, आमची मेहनत फार वेगळ्या लेवलची असते आणि ही मेहनत घेतल्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्या मेहनतीची कुठेतरी तुम्ही आमची कलाकृती पाहावी आणि आम्हाला त्याची दाद मिळावी. ह्या सगळ्या गोष्टींची अपेक्षा तर असतेच. निदान फक्त त्या दाद मिळण्यासाठी आम्हाला आम्ही खूप आसुसलेलो असतो. सो तुम्ही नक्की कधी तर आम्ही आमचे शो जसे जसे लागतील, आमचे सगळीकडे शो लागणार आहेत. जसे की ह्या महानाट्याचे शो तर आमचे मुंबई, सातारा, पुणे सगळ्याच ठिकाणी असणार आहेत. सो मी तुम्हाला सांगेनच, बट तुम्ही ह्या महानाट्याला येऊन आम्हाला आमची हे आम्ही जे काही सादरीकरण करतोय हे सादरीकरण कसं होतंय आणि तुम्हाला हे आवडतंय की नाही ह्या आम्हाला नक्की कळवा. आणि आता आलेला आहे आमचा नाश्ता, तर विचारूया काय आहे नाश्ता.
पोहे बोलतोय शिरा.
<laughs> आणि हे आहेत आमच्या महानाट्यातले बाजीप्रभू देशपांडे. हे <laughs> हे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी तुम्ही ह्यांना पाहिलं असेल. यांनी नेटफ्लिक्सवर काम केलं आहे. यांनी बरेचसे आत्तापर्यंत मराठी, हिंदी मूवी केलेत, बऱ्याचशा सिरियल्स केलेल्या आहेत.
चला तर.
मग आत्ताचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला टाटा, बाय बाय.